छान मटार पुलाव तयार आहे. आराध्य बसलाय जेवायला, त्याला जायचं आहे शाळेमध्ये. आणि इथं आपला वा खोबरा खोबऱ्याचा किस आहे. तर दिवाळीला आणेल होता, मग म्हटलं थोडं ऊन द्यावा, उन्हात ठेवेल होता. तर चला याची पण छान रेसिपी येणार आहे. आणि आज काय मी गाड्यावर गेले नाही, हॉटेलवर. तर चला सकाळी सकाळी चहा घेतला आहे, या चहा घ्यायला इथं ठोस आहे. आणि तर इथे पायनॅपल, तर याची छान रेसिपी येणार आहे. तर चला सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळचे सव्वा अकरा वाजले, तर म्हटलं काहीतरी रेसिपी झाली पाहिजे. तर आराध्यासाठी छान, आराध्यासाठी म्हणा किंवा छोट्या मुलांसाठी असे रेसिपी आपण हे करू शकतो. आणि थंडी स्पेशल आहे छान. चला आज काय गाड्यावर गेले नाही. हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता सुनबाई जी आहे ती सोनाली, सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर अजून सर्दी खोकला थोडंसं वातावरण आहे बरं का, तर सर्दीच आहे अजून थोडीशी आणि खूप थंडी आहे. जेवढा पाऊस पडला तेवढीच थंडी पण आहे. तर चला आपापली काळजी घ्या. आणि आज छान सकाळी सकाळी म्हटलं एक रेसिपी घेऊ, तर तुमच्याशी शेअर करते. मुरमुरा आणि गुळाचे पौष्टिक असे लाडू मुलांसाठी सकाळी दुधासोबत एक देऊ शकतो, किंवा असं मुलं कुठं पिकनिकला, कुठं शाळेची सहल वगैरे गेली किंवा आपण स्वतः कुठं फिरायला गेलो तर दहा पंधरा वीस पंचवीस असे लाडू पॅक करून आपण घेऊन जाऊ शकतो. अगदी आठ ते दहा दिवस आरामशीर राहतात आणि पाणी वापरणार ना वापरलं नाही तर भरपूर दिवस राहतात हे लाडू. तर चला आता रेसिपी बघू. परत एकदा सगळ्यांना गुड मॉर्निंग. चला इथं कुरमुरे, तर कुरमुरे सॉरी तर इथं कुरमुरे आहे ना मी चाळून घेते. तर यात घाण असते, बारीक कच असते, जे जिथं तयार होतात ना तर ते भट्टीमध्ये घाण असते, दाखवते मी तुम्हाला. आणि छान चाळून घ्यायचे हात असं, म्हणजे त्यातले माती निघून जाते. तर बघा मी आता तुम्हाला कच दाखवते. बघा असं असतं, त्यासाठी मग चा चाळून घ्यायचे कुरमुरे नेहमी. चला आता रेसिपीला सुरुवात करू. बघा इथं कुरमुरे मी निवडून चाळून ठेवले छान. तर इथं घेतला आहे मी गूळ, आपल्याला जायफळ पूड लागणार आहे. तर गुळाचे पदार्थ करताना जायफळ पूड वापरायची आणि साखरेचे पदार्थ करताना वेलची पूड वापरायची. तर इथं तूप लागणार आहे दोन प चमचे पोहे खायचे. चला रेसिपीला सुरुवात करू.
चला इथं एक ते दीड चमचा मी गावठी तूप घेतलं आहे, गूळ घेतला आहे मी. आता आपल्याला याचा पाक करून घ्यायचा आहे. तर चला इथं पाक करून घ्यायचा आपल्याला. आणि कुरमुरे कडक आहे तर मग मी कुरमुरे काही परतून घेतले नाही. तुमचे जर कुरमुरे थोडे तुम्हाला वाटत म्हणजे वा वाटत असेल ना नरम, तर थोडे परतून घ्या म्हणजे कडक होईल. तर बघा माझे कुरमुरे दाखवते मी. जायफळ पूड घेतली मी थोडी. चला आपल्याला पाक चेक करून घ्यायचा आहे. तर इथं एक गोळी टाकून घ्यायची पा पाण्यात आणि मग चेक करायचं. तर बघा पाक रेडी आहे. चला इथं कुरमुरे टाकून घेते मी. मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर थोडं पाणी टाका, पण माझा पाक म्हणजे गूळ मी जास्त घेतला आहे त्यामुळं मग होऊन जाईल. तर चला छान मिक्स करून झालं. चला इथं आपलं हे झालेलं आहे आता करून छान मिक्स झालं. आणि आता आपल्याला हे थोडं थंड होऊ द्यायचं आहे, जास्त नाही, लगेच लाडू बांधून घ्यायचे, नाही तर मग अजून कडक होईल ते. तर चला तुपाचा हात लावला मी थोडा, हाताला तूप लावलं आणि असे लाडू बांधून घेते. तर चला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, करून बघा. आणि छान येतात बरं का याचे लाडू, असं काही नाही की त्याला काही आकार वगैरे, पण छान येतात गोल गरगरीत. तर चला आता याच प्रकारे सगळे करून घेऊ.
येतच नाही.
तर चला इथं छान लाडू झालेले, तर एवढे झाले तेवढ्या प्रमाणात. एक तोडून दाखवते मी तुम्हाला. चला एक तोडून दाखवते. तर मस्त झाला. तर चला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. आणि कुरकुरीत झाले बरं का एकदम. तर बघा, तर चला छान झाले लाडू, करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा.